तुमच्या स्टेटस ठेवून उपयोग आहे, आम्हाला कोण बघतंय? नाही नाही, आम्ही ठेवून उपयोग आहे, आम्हाला कोण बघतंय? आमचं बघणार तुम्ही, तुम्ही बघ.
नमस्कार मित्र हो, आज आपण सुपे परगाणा, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे आलेले आहे. येथे येण्याचं कारण की सुपे हे इतिहासकालीन गाव आहे आणि त्या इतिहासकालीन गावातच ह्या पाठीमागे दिसतात हे आयोजक, हे तरुण मुलं आहे आणि ह्या मुलांनी आपल्या छत्रपती संभाजी महाराज जे आपलं छावा आहेत, आपले युवराज होते, त्याच्यानंतर राजे महाराज झाले आणि ते खरं धर्मासाठी लढले आणि त्यांच्या नावाने धर्मवीर केसरी हे मैदान ठेवलेलं आहे. तर त्या मैदानाचे खास आपण मुलाखत घेण्यासाठी आलोय. मैदान कशा संदर्भात आहे, कसं आहे आणि काय बक्षिसाचं स्वरूप आहे आणि ठेवण्या पाठीमागचा मैदान ठेवण्या पाठीमागचा उद्देश काय हे आपण बघण्यासाठी आलोय. तर चला तर आपण संपूर्ण आयोजनाकडून माहिती जाणून घेऊया. चला. नमस्ते बाया, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्कार, मी शांताराम चांदगुडे. आम्ही बंदीच्या काळानंतर मैदान घ्यायला ज्यावेळेस चालू झालं तेव्हापासून मैदानाचं दरवर्षी आयोजन करत असतो. याही वर्षी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त येत्या दहा चार दोन हजार पंचवीस रोजी मैदानाचं आयोजन केलेलं आहे. तरी या मैदानाचं प्रथम पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा, द्वितीय पारितोषिक एकाहत्तर हजार, तृतीय पारितोषिक एकावन्न हजार, चतुर्थ एक्केचाळीस हजार, पंचम पारितोषिक एकतीस हजार, सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक पंचवीस हजार आणि सातव्या क्रमांकाचं पारितोषिक हे पंधरा हजार रुपये आणि सेमीला दोन नंबर उतरणाऱ्या प्रत्येक गाडीस दोन हजार रुपये आणि मानाची ढाल देण्याचं असं आमचं बक्षिसाचं स्वरूप आहे.
म्हणजे क्वार्टरला प्रत्येक गाडीसाठी दोन हजार रुपये,
दोन हजार रुपये आणि दोन डाली.
दोन डाले, म्हणजे सगळ्या बक्षिसाला दोन डाले आहेत.
हो, सगळ्या बक्षिसांना दोन डाली.
बरं, ह्या मैदानाची प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी नऊशे नव्याण्णव रुपये.
नऊशे नव्याण्णव रुपये आणि बक्षीस एक लाख अकरा हजार रुपये.
हो, एक लाख अकरा हजार.
बरं, त्याचबरोबर आता ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
ऑनलाईन नोंदणी आपण हा सॉरी हा
किती तारखेपासून चालू आहे?
आजपासून चालू.
आजपासून
आजपासून चालू आहे, नऊ तारखेला संध्याकाळपर्यंत.
नऊ तारखेला संध्याकाळी आपण बंद करणार आहे सात वाजता.
ओके. बरं, आता हे मैदानाचं लोकेशन सांगा, म्हणजेच आज बारामतीवरून पुण्यावरून येण्यासाठी रोड असं सांगा मला. भैया, ज्या बाहेरील गाड्या येणार आहेत त्या गाड्या येण्यासाठीचं लोकेशन कसं सांगाल तुम्ही?
पुणे आणि पलीकडे शिरूर त्या नगर साईडच्या ज्या गाड्या येणार आहेत त्या चौफुल्यावरती आल्यानंतर मोरगावच्या आणि चौफुल्याच्या मध्ये सुपा गाव आहे. मोरगावच्या दिशेने आले की सुपा लागते आणि पुण्यावरून इकडे सातारावरून येणाऱ्या लोकांना मोरगावच्या तिथून पुढे आले की आठ किलोमीटर सुपा गाव आहे.
हं.
बारामतीवरून येणाऱ्यांना सुप्यात आले की तिथून मैदानाचं लोकेशन जवळच आहे,
ओके, म्हणजे कोणीकडून आलं हे मध्यावर्ती ठिकाण आहे.
मध्यवर्ती ठिकाण आहे.
बरं, त्याचबरोबर आता आपण ह्या मैदानाकडे येऊ. ह्या मैदानाच्या तासांची लांबी किती आहे?
तासांची लांबी आठशे फुटाचा पल्ला आहे.
आठशे फूट आहे.
हो,
आणि तासातली आतली रुंदी
आतली रुंदी पंधरा फूट आहे.
पंधरा फूट आहे.
हो
चांगलं तुम्ही आगळपगळ फाट्या नि निवडल्या, ते चांगल्या केल्यात.
हो,
बरं, त्याचबरोबर खाली एका वेळेस किती गट थांबतील असे जागा आहे?
एका वेळेस दहा गट थांबतील अशी व्यवस्था केलेली.
दहा गट.
हो,
आणि अंतिम रेषेपासून पुढं किती जागा आहे?
अंतिम रेषेपासून पुढं जेवढा पल्ला आहे तेवढाच आहे, साधारण आठशे नऊशे.
जेवढा पल्ला आहे तेवढंच पुढं आहे,
हो, शंभर फुटाच्या पेक्षा जास्त आहे,
म्हणजे भरपूर मोठं पटांगण आहे.
भरपूर मोठा पल्ला आहे.
बरोबर आहे. भाई, आता मैदान शेतामध्ये आहे, बरोबर आहे.
हो,
तर मग शेतामध्ये तुम्हाला अडचण म्हणजे विहीर, ओढा, नाला, कुठं दरी असं अडचणीची बाजू कुठली आहे का?
तशी अडचणीची बाजू कुठलीच नाही आहे, कारण मा हे स जी मैदान घेतले आपण हे पूर्णतः माळा माळाला घेतलेलं आहे, जेणेकरून इथं विहीर, ओढा, नाला काही कुठल्याही बैलांना इजा होणार होईल असं कुठल्याही या ठिकाणी शेजारी काही नाही, अशा दृष्टिकोनातून हे मैदान आपण घेतलेलं आहे.
बरं, आता मी मैदानावरती इथं आल्यानंतर असं बघितलं की तुम्ही मैदानावरती बरेच कष्ट घेतलेले दिसतात. मैदान चांगलं रोलिंग करून बनवलंय, पांढरी फाटी आणखीन फाटीवरती केलंय निशान,
मैदान नाही, फाटी चांगलं चांगली बनवलेलं अतिशय अगदी लहान मुलांनी जरी चप्पल काढून पळत जरी आलं तरी काय अडचण नाही, अशा पद्धतीच्या फाट्या आम्ही बनवलेल्या आहेत.
फाटी चांगली बनवली.
आणि कारण
आणि आदत वासरासाठी कशी काय बनवली फाटी?
आदत वासरांना म्हणजे एक गरीब म्हणजे बैलगाडी मालकांचे, सर्वसामान्य बैलगाडी मालकांचे बैल उजेडात येण्यासाठी आम्ही आदतचं मैदान भरवलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या फाटी जास्त कष्ट घेऊन या पद्धतीच्या फाट्या बनवलेल्या आहेत.
हां, बरोबर आहे. चांग मैदान एकदम छान बनवलंय पळायसारखं. तुमची फा तास बघून गाड्या खरं नोंद होणार आहेत असं तुम्ही बनवलेलं आहे मैदान, आणि त्याबद्दल मी संपूर्ण बैल मालकातर्फे संपूर्ण कमिटीचं आभारी आहे मी. त्याचबरोबर आता भैया मला सांगा की <clears throat> ह्या मैदानाला दोन्ही साईडने किती बॅरिकेड असतील?
दोन्ही बाजूने आपला पल्ला आठशे फूट आहे, दोन्ही बाजूने आपण सातशे फुटापर्यंत बॅरिकेटिंग करणार आहे.
हां, सातशे फुटापर्यंत करणार.
सातशे फुटापर्यंत
बरं. त्याचबरोबर ह्या मैदानात न जाणू आता तुम्ही बॅरिकेडची सोय केली, तुमचे स्वयंसेवक असतील, परंतु न जाणू अपघात घडला तर त्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय असेल?
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे.
ॲम्ब्युलन्सची सोय असेल. त्याचबरोबर आता उन्हाचा तडाखा वाढला आहे, त्यामुळं बैलांसाठी येणाऱ्या प्रेक्षकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे.
प्रेक्षकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि बैलांसाठी आपण तीन टँकर या ठिकाणी पाण्याचे ठेवणार आहे.
बरं. त्याचबरोबर आता प्रेक्षकांना कुठलाही अपघात घडू नये आणि निकालावरती एखाद्या बैलावरती आ आ हे होऊ नये, म्हणजे निकाल रेषेवरती, तर निकाल रेषेपासून किती फुटावरती तुम्ही पब्लिक पाठीमागे थांबवणार आहे?
निकाल रेषेपासून साधारणपणे शंभर फूट पब्लिक पाठीमागे थांबवणार आहे.
म्हणजे पब्लिकांचा कुठलाही गाडीला त्रास होणार नाही.
गाडीला कुठल्याही जी निकाल रेषेवरती तर सोडाच, पण कडाच्या तासाने सुद्धा ज्या बैलगाडी मालकाची गाडी पळणार आहे त्यांनाही कुठल्या प्रकारचं प्रेक्षकांमुळे त्यांच्या बैलावरती कुठं अन्याय होणार नाही याची पुरेपूर आम्ही आयोजक म्हणून काळजी घेणार आहे.
हं. हं. बरं, मग ते फाटीवरती येणारे प्रेक्षक असतात, ह्यांच्यासाठी काय तुम्ही आवाहन करणार?
प्रत्येक म्हणजे तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेक्षकांना माझं एवढंच नम्रतेचं आव्हान आहे की हे जे आपण मैदान आयोजित करत असतो हे बैलगाडी मालक प्रत्येक सगळेच बैलगाडी मालक काही मोठे नसतात. प्रत्येक बैलगाडी मा बैलगाडी मालक हा त्यांच्या बैल उजेडात येण्यासाठी आपण थोडंसं सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या कडनी जे कडाच्या तासाने जे बैलगाडी पळत असती त्या बैलावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये, त्यासाठी आपणच खबरदारी की ती बैल गाडी किंवा तो बैल आपलाच आहे ह्या हेतूने प्रेक्षकांनी त्या बैलाकडे पाहिलं पाहिजे,
आपला बैल असं समजून बाजूला सरलं पाहिजे.
बाजूला सरकलं पाहिजे.
अच्छा,
चांदगुडे हे मैदान आम्ही अं, म्हणजे घेताना ज्यावेळेस निकाल देणार आहे, जरी गावची गाडी असली, गावातली गाडी असली, पाहुणे रावळ्याची असली तरी कुणावर अन्याय होणार नाही.
बरं. त्याचबरोबर आता नोंदणीसाठी संपूर्ण बैल मालकांना चाहत्यांना काय आव्हान कराल आपण?
नोंदणीसाठी ब- म्हणजे रान पाळण्यासारखं आहे, एकसारखं आहे. आतलं फाटीतलं अंतर पंधरा फूट आहे, पुढं थांबायचं बी काय अडचण नाही आहे कुठं. आणि जास्तीत जास्त नोंदणी करून बैलगाडी मालकांनी सहभाग दाखवावा.
मैदान सकाळी दहा तारखेला किती वाजता चालू होईल
सकाळी साधारण नऊ वाजता मैदान चालू होईल. आदल्या दिवशी लॉट काढले जातील आणि उजेडात फायनल घ्यायचा आमचा प्रयत्न राहील.
आणि संध्याकाळी फायनल किती वाजता होईल?
साधारण पाचच्या आतमध्ये आमचा फायनल घ्यायचा प्रयत्न राहील.
अच्छा.
मित्रो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुक्याचे पदाधिकारी आहेत सनी भैया खैरे. नमस्ते भैया.
नमस्ते तात्या.
आता मैदान बघितल्यानंतर पहिलं तुम्ही आल्याला तुझं मला बोलला ते बोला की मैदानात काय इच्छा झाली मैदान बघितल्यानंतर तुम्हाला?
मैदान बघितल्यावर अशी इच्छा झाली की चप्पल काढून चालला ना माणूस किंवा लहान मुलगा, त्याच्या पायाला खडा नाही टोचायचा तेवढं म्हणजे सुसज्ज फाटे बनवलेली, एकदम मातीची फाटी, असा खडा पण नाही, माती पण एकदम अशी मऊ माती.
हां. आणि दुसरी गोष्ट बैल मालक म्हणून मला सांगा, तुम्ही म्हटला होता की मला ओपनला आता पळायला जायचं होतं, तर हिथं बघितल्यानंतर काय म्हणला ते एक सांगा.
ते काय झालं होतं तात्या, आपण आधी फाटी पलीकडं केलेली होती, पण पल्ला कमी होता आणि जागा थांबायला कमी होती, ते आपल्याला जागा भेटत नव्हती.
हं. हां. हं.
काय झाले मग आता चांगली जागा सापडली आपल्याला. त्या दिवशी तुम्ही मागच्या आठवड्यात बाईटला आलता, ती काय जागा तुम्हाला पण आवडली नाही.
हं.
अध्यक्ष मतने आबा अभिदादा हे म्हणले आपल्याला इथं नको ठेवायला, म्हणून आपली बाईट पण आत्ता लेट पडली.
हं. हं.
त्याच्यासाठी आपलं एकच म्हणणं होतं की कोणत्या बैलाला इजा नाही झाली पाहिजे.
बर.
आता एवढ्या मोला मागाच्या वस्तू असतात, बैल म्हणजे लोक स्वतःपेक्षा जास्त जपतात बैलांना. त्याच्याने आपण पण काय केलं, आठशे फुटाचा पल्ला ठेवलेला आहे आणि तेवढंच पुढं थांबायला पण जागा आहे.
फाटी कशी काय म्हणली?
फाटी एकदम छान केलेली आहे, पुढं निकालात थोडा चढ आहे, एकदम छान आहे. आदतसाठी ना असे म्हणजे फाटीच नाही, तालुक्यात फाटी नाही अशी, एकदम छान फाटी बनवली.
मस्त, पायाला इजा होणार नाही काय ना असं मऊ.
नाही नाही, आमचे महेश काका, अभिदादा, शशी शेठ, अण्णा आमचे आठ दहा दिवस झाले इथं फाटी होत आहेत.
हं?
म्हणजे प्लॉट सौजन्य ज्यांनी दिलं ते फाटी एकदम छान बनवलेली. आजपासून गाडी नोंदणी चालू झालेली आहे तात्या.
बर, आता मी तुम्हाला बोलण्याचा उद्देश की तुम्ही बैल मालक, आयोजक आणि संघटना ह्या तिघाचा एक दुवा आहे, तर त्या वतीनं तुम्ही काय आव्हान कराल?
तात्या पहिलं म्हणजे एकच म्हणणं आहे माझं, सुपे गावात कोणत्याच बैलावर अन्याय व्हायचा नाही ना.
हं. हं.
एकशे एक टक्का संघटनेच्या कोणाची बैल पण नसतील. मी पण डिसिजन घेतले की गा मुलं म्हणतात गाडी हाणा, पण एक सांगितलंय गावच्या मैदानाला नकोच गाडी हाणायला. त्याच्यानी कोणत्या बैलावर अन्याय व्हायचा नाही. गावची गाडी नसेल, काही विषय नसेल तसा. त्याच्यानी जेवढे गाडा मालक आहेत त्यांनी आजपासून नोंदणी चालू झालेली, त्यांचा मोलाचा सहभाग नोंदवा आणि पावत्या टाकून द्या.
बरं, आता तुम्ही तिघाचं दुवा आहे म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विचारतो की मैदानाला नाव दिलेलं आहे धर्मवीर केसरी, तर त्या नावाच्या साजेसं मैदान होणार का?
एकशे एक टक्का त्या नावाला ना असं किंचित पण गालबोट लागायचं नाही.
असं मैदान होणार म्हणजे आज जी बारामती तालुका आणि पुणे जिल्ह्याचे मैदान होत्यात नावाजलेली, तर त्या तोडीस तोड मैदान होणार.
हां हां, पुणे जिल्ह्यातले महत्त्वाचे म्हणजे तालुक्यात आपले फाटी कुठं नसते जाते, म्हणजे पुणे जिल्ह्यात हा सांगायचं म्हणजे म्हणजे एकदम सुसज्ज फाटी झालेली आपली.
हं. हं.
आणि कमिटीच्या जे जेवढे आपले सदस्य असतील, अध्यक्ष असतील, टोटल लोक इथे येऊन गेलेले, फाटी पाहिली, काहीच अडचण नाही, फाटी एकदम छान बनवलेली.
हा दादा, काय सांगत होता आपण?
हे जुनं सुपेचं अं, जुनं मैदान आहे.
हां,
पंचवीस वर्षाची परंपरा आहे मैदानाला.
बर. फक्त बंदीमुळे मध्ये खंड पडला होता.
बंदीमुळे मध्ये खंड पडला होता. बंदी उठल्यानंतर रेग्युलर चालू आहे मैदान.
हां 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 बर. हां दादा, तुम्ही काय आव्हान करा सर्वांना आणि ह्या मैदानाला सगळ्या कोणाकोणाची मदत झाली, त्यांचे आभार कसे मानाल आपण?
या मैदानाला पहिलं या शेतमालकाचं सहकार्य मोठं लाभलं आम्हाला मैदान उपलब्ध करून देण्याकरता.
अच्छा.
त्यानंतर सर्व अं, बैलगाडा तालुका बैलगाडा संघटना त्यांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे.
तुम्ही संपूर्ण बैल मालकांना काय आव्हान करा नोंदी संदर्भात?
नोंदणीकरता आजपासून चालू झालेले आहे. जेवढे लवकरात लवकर नोंदणी करता येईल तेवढे नोंदणी करून सहकार्य करावं.
ओके, धन्यवाद दादा. त्यांना आपला परिचय द्या.
माझं नाव संदीप चांदगुडे.
बरं, आता काय काय सांगाल ह्या मैदानाविषयी?
आम्ही गेली पंचवीस वर्ष आम्ही मैदान भरवतो. आम्हाला बैल नाही, काय नाही, काय नाही. आमचे वडील भरवायचे, त्यानंतर आम्ही भरवतो.
मग छंद जोपासासाठी मैदान भरत आहे म्हणा तुम्ही.
छंद जोपायचा.
बर. आणि आता हे मैदान तुम्ही तयार केले, ह्याच्यावर कष्ट भरपूर घेतलेत, त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं किती गाड्या येतील?
साधारण चारशे पाचशे गाडी आली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
म्हणजे भरपूर गाडी येईल, कारण मैदान बघूनच गाडी नोंद होते आणि मैदान एकदम उत्कृष्ट तुम्ही बनवले,
भरपूर गाडी. आमचं मैदान कायमच चांगलं असतं बघा, कायम चांगलं असतं.
कायम चांगलं असतं.
आम्ही कष्टच घेतो तेवढा.
ह्याच कष्टाला तुम्हाला यश लाभल आणि मैदान एकदम जोरात होईल हीच शुभेच्छा देऊन आता आपण इथं थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.